तर हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना, शुभ दीपावली. तर स्वागत आहे तुमचं रोशन रावते ब्लॉगमध्ये. तर दिवाळीचा सण आहे, माहिती आहे ना? तर दिवाळीच्या सणाला फराळ करतात, म्हणजे करंजा, शंकरपाळ्या, चिवडा. तर आज आम्ही करतोय, इकडे बघू शकता, मैद्याचं पीठ घेतलं आहे, शंकरपाळ्या आणि करंजा करतो. तर चला आपण बघूया आता कशा करतात मस्तपैकी. चला तर मित्रांनो, करंजा आणि शंकरपाळ्या करण्यासाठी आपल्याला पीठ पाहिजे मळायला. तर आपण आता पीठ मळायला लागलोय. बायको माझी पीठ मळायला लागली, बघू शकता इकडे. पीठ मळून घेऊया. आणि ते तिकडे आहे ते देव, म्हणजेच आम्ही चवळे खाले आज ना, त्याचं आज चवले खाले मस्त. आम्ही दिवाळीला चवले खातात ना आमच्याकडं. बघा, हे काय ग, साखरपाणी का? साखरपाणी टाकायला लावलं आणि तिकडे खाऊन पण बघते. चला तर हळूहळू आपण पीठ आता मळून घेऊया मस्त. हे साखरपाणी होते ह्याच्यामध्ये.
साखर वेलची.
तर आता स्टार्ट करूया आपल्या मस्तपैकी करंजा बनवायला. आणि हे बघू शकता इकडे, आणि ह्या भाकरी लावल्यात करायला इकडे गोल गोल गोल. हे पीठ आहे स्मार्ट. अशी लाटायची मस्तपैकी आणि करंजा बनवायची त्याच्यावर. आणि असं करंज्यांचं ते भांडं असतं, त्याच्यामध्ये घ्यायचं काय पीठ जरासा. ही टाकली भाकरी ऐसा. आणि त्याच्यामध्ये जरा काय ग?
नारळ. नारळाचा ठेचा.
नारळाचा ठेचा टाकायचं त्याच्यामध्ये.
ही अशी वालायची मस्तपैकी. नाही झाली करंजी. ये देखो, ही झाली करंजी. फायनली आता आपण करतोय करंजा फ्राय. बघू शकता इकडे करंजा ठेवलेला आहे. काय?
माझा नाही.
ह्या शंकरपाळ्या, इकडे शंकरपाळ्या आणि ह्या आहे तिकडे करंजा. तर सो फायनली गाईज, आपण करंजा आणि शंकरपाळ्या आता आपण केलेल्या आहेत मस्तपैकी. तर चला मग नंतर पुन्हा बघू नवीन ब्लॉगमध्ये. तर टाटा, बाय बाय.